नमस्कार, आपण आहेत महापूरच्या नदीवरती. मांजरा नदी आहे, हे महापूरच्या नदी आहे. आपण बघतोय मांजरा नदी. मांजरा नदी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहते. या मांजरा नदीमध्ये मोठा विसर्ग अं, करण्यात आलेला आहे आणि हे पाणी एवढं मोठं वाहत आहे. तुडुंब नदी वाहती आपण बघू शकतोय. पूर्ण नदी पूर्ण नदी वाहिलेली आहे. नदी भरून अशी काठोकाठ वाहिलेली आहे. आपण पाहतोय सध्या की मांजरा नदी किती मोठ्या प्रमाणात वाहते. मांजरा डॅमचे सध्या मांजरा डॅमचे सहा दरवाजे उघडले आहेत. यामुळे ह्या मांजरा नदीचा विसर्ग मा मांजरा नदीला विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे आणि पाण्याचा आवक जास्त आहे. पाण्याचं प्रमाण बघूनच सध्या पाणी सोडण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय ही मांजरा नदीचं आहे. मांजरा नदी एवढी तुडुंब आणि काठोकाठ भरती एवढी. याही पलीकडे जाऊन सांगितलं तर आपण आता की मांजरा नदी मांजरा नदी काठचे जेवढेही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी इशारा दिलेला आहे की त्यांनी आपलं सतर्कतेनं राहावे. मारुती काळे, Maharashtra Satta, लातूर.